उलटच झालंय. गड्यांना काय वाटते चिमणी ह्या काय शांत बसल्या त्या चिमण्या असताना सुद्धा, चिमण्या असताना सुद्धा शांत आहेत. आणि तुम्ही राघू असताना सुद्धा चिमण्यावानी झाला, काय करावा? महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. चिमणी गाणं जर ऐकायचं असेल तर त्यांनी हात वर करायचा आहे बरं का. जरा कॅमेरा फिरवा बरं महिला मंडळाकडे. इथं जरा पाणी वाहिलं म्हणून उगून आलं, मधली वगळ जरा वाहून गेली, तिकडं उन्हाळ्यामुळे जळून गेलं, फक्त एवढंच उगवलं एवढंच इथं. वर हात करून जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ. तुम्ही लेकीसाठी, जिच्या पोटी लेक आहे तिने हात वर करायचा आहे, जिचं लेकीवरती प्रेम आहे तिने हात वर करायचा आहे. क्या बात है, होऊ दे. धीरे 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 धीरे, बारीक मुरळीबाई बारीक, आवाज नाही आला पाहिजे, आवाज किती बारीक, बास का बारीक, त्यांना दिसू दे असे माग बाई तू मुरळीबाई, बास का बारीक, बास ना, बास का बारीक, इतकं बास का, इतकं बास का, चिकार झालं म्हणजे हे लय झालं म्हणजे हे. वाढ.
क्या बात! ओहो! वा वा! महिला मंडळ, रान उरकलं पाहिजे, रान. बघा, लेक लहानची मोठी करायची, एके दिवशी तिचं लग्न करून द्यायचं आणि त्या लेकराचं कुणी ओळखी पाळखीचं नसताना, परिचयाचं नसताना त्या घरामध्ये तिने आयुष्य घालवायचं. म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे माझ्या माता बहिणीनो, रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ओ दादा, बया चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चला. बघा महिला मंडळ, सभा मंडप सजलेला आहे माझ्या बांधवांनो. दारामध्ये तुमच्यासारखी पै पाहुणे बसलेले आहेत आणि ही मुलगी म्हणत आहे, नवरी बाई म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते, माझी माय रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
वारा ढोल्या. आई काय म्हणते लेकीला, लेक काय म्हणते आईला? पोरगी म्हणते, मी मगाशी सांगितलं साहेब, मी हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे म्हणत नाही, पण गाण्याला धरून जर विषय असेल ते गाणं मी म्हणल्याशिवाय राहत नाही. म्हणून ही पोरगी त्या आईला म्हणते, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है. ओहो. दुसऱ्या कडव्यामध्ये लेक म्हणते, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो रडतो रडतो, माझा बाप रडतो, मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणत आहे महिला मंडळ? माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
वा मास्तर. लेक बापाला म्हणते, बाप लेकीला काय म्हणत आहे बघा. महिला मंडळ, बाप त्या लेकीला म्हणत आहे, माझ्या माता बहिणीनो, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. अहो महिला मंडळ, आई रडली, बाप रडला म्हणून काय त्या भावाला रडा येत नाही का? माझा भाऊ सुद्धा रडतोय अशी पोरगी म्हणते. माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो ग, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा तो गळ्यात पडून. आणि काय म्हणतोय आई, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चला. क्या बात है नाना. म्हणून म्हणायचं आहे बघा, लेक चालली नांदाया. महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. माझ्या माता बहिणी माझ्या समोर माझ्या वयाच्या एवढे अनुभव असणारे बसले, म्हणून या ठिकाणी तुमच्यासारखी वरमाई म्हणते, लेक चालली नांदाया येशी पातोर आया बाया. लेक लेक चालली नांदाया येशी पातोर आया बाया, आईची वेडी माया लांब जाती या घालवाया. हाय का नाही? म्हणून हा भाऊ म्हणत आहे, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
हो चला. मंडोळी डोईवरती बांधलेली आहे, ती लेक नवरी होऊन सभा मंडपामध्ये आली आहे. तुमच्यासारखी पै पाहुणे बसलेले आहेत, अक्षदा चालू आहे. म्हणून हा भाऊ म्हणतो महिला मंडळ, पडतो अक्षदा डोईवरती.
सनई चौघडा गाणी गाती. पडतो अक्षदा डुईवरती, सनई चौघडा गाणी गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. बघा, हा भाऊ त्या बहिणीला आशीर्वाद देतोय बर का. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. लाभू दे ताईला माझ्या, लाभू दे ताईला माझ्या संसारी गोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
ओहो! शेवटच्या वळीमध्ये माझ्या माता बहिणीनं बघा, मी वारंवार सांगते, काही जरी झालं माझ्या माता बहिणीचा एक स्वभाव आहे, मी एक महिला आहे म्हणून सांगते बरं का, किती जरी टेन्शन असलं तर सासर घरचं माहेर घरी सांगणार नाही, फक्त आई बापासाठी आणि भावासाठी. म्हणून त्या लेकीला वाट लावायचं आहे. आईचं काळीज धडा धडा करत आहे. बघा, लेक चालली नांदया बाप रडत चोरावानी. लेक लेक चालली नांदया बाप रडत चोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. पाठवणीची घटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी.
पाठवणीची खटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी. बघा गहिवरला हा मंडप सारा, गहिवरला हा मंडप सारा, माया ही वेडी. गहिवरला हा मंडप सारा. सरपंच साहेब आहेत का इथं? कुठे? तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करते मी. काय गाव सांभाळलंय तुम्ही. अहो माणसं येड्यावानी करतात राव आम्हाला. गाव गाव कार्यक्रम करतो आम्ही. कुणी बेवडा येतोय तो खावडा येतोय तो गांधाडा येतोय तो पिदाडा येतोय, आम्हाला आंबट करते ती. पण इथं ये ये म्हणता म्हणता कुणी येईना. मी तर परमेश्वराचरणी अशीच प्रार्थना करेल, हा माझा वाक्य रेकॉर्ड करून टाका युट्यूबला आणि दिसू द्या महाराष्ट्राला की किल्लारवाडी कशी आहे महाराष्ट्रामध्ये. एकही माणूस उठायला तयार नाही, एकही माता बहीण उठायला तयार नाही. आहे का नाही? नग बंद करायचा कार्यक्रम, चालू करू नक्की. गहिवरला हा मंडप सारा, गहिवरला हा मंडप सारा, माया ही वेडी. सरपंच साहेब लय प्रकारच्या माया आहेत, लय प्रकारच्या माया आहेत. ती सुद्धा मायाच आहे अशी अशी. कुणी रडतं, कुणी डान्स करतं, कुणी बोलून दाखवतं. म्हणून म्हणायचं आहे माया ही वेडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
माहेरची साडी,
ओहो!
माहेरची साडी.
चला बयो कवी कवी ओहो! लेखमात महिला मंडळ बघा, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, लेकीचा लाड सासर घरच्यांनी करू द्या, पण तुम्ही मोजका थोडा आवरता घ्यायचा, आवरता. लेक गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, तिचं लग्न करून द्यावं लागतं. म्हणून हे खास कडवं पुरुष बांधवांसाठी आहे, सर्वांसाठी. ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. बरोबर आहे का नाही? ती ज्याची होती. लेक मान आहे, लेक सन्मान आहे, लेक गर्व आहे, लेक अभिमान आहे, लेक लेक आहे महिला मंडळ, म्हणून म्हणायचं आहे ती ज्याची होती त्यानंच नेली. साहेब आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.